असं कसं तुम्ही काय आम्हाला काय सम हे समजून तुमचे कर्मचारी समजून राहिले काय? मग तुम्ही तुम्ही तू हा तुमचा कमांडो कसा आला?
हे बा साहेब, हो साहेब, साहेब एक मिनिट, एक साहेब तुम्ही तुम्ही कर्मचारीच आहे, तुम्ही कर्मचारीच आहे.
हे पाच वर्ष नगराध्यक्ष, मी आमदार लढलेलो, हा हात कसा लावून राहिला? लोक कर्मचारी आहे तुम्ही आणि तुम्ही याला हात हात कसा लावून राहिला हा?
व्हिडिओ चालू आहे. मी मी उपाध्यक्ष महाराष्ट्र राष्ट्रवादीचा आहे.
आम्ही काय ऐका ऐका पहिले साहेब.
ऐकून घ्या तुम्ही.
नाही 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 हो सर, आम्हाला काय का तू बाजू बाजू पहिले काय समजून राहिला तू?
ए बेटा राऊत, राऊत बाजूला तो
साले गाव आमचा चांदूर आमचा भाजपसाठी काम करू का? अरे बोलायला आलो तुम्ही कलेक्टर, तुम्ही आले कशासाठी सर? आले कशासाठी? थांब रे करू का ए बाकी रे. मी काय माय काय चारशे वीस माझ्या काम नाही, ठेकेदार नाही.
एखाद्या
मी नेता महाराष्ट्र राज्याचा प्रदेशाध्यक्ष वंचित बहुजन. तुम्हाला ऐकून घ्या, तुम्ही ज्या पद्धतीने बोलले आणि चालले होते ना, तुम्ही आले त्यासाठी ट्रान्सपरन्सी झालं पाहिजे होतं.
ठीक आहे, बस.
मग हे असे काय करू राहिले? हे ह्या करू राहिले मला तुला काय संबंध? मारून राहिलं त्याला? अरे कलेक्टरला मारून राहिलो काय? कलेक्टर आमचा आहे, निवडणुका चांदुरात होऊन राहिल्या. तुम्ही तर असे गुंडागिरी करून राहिले साले पोलीसवाले, समजून नाही राहिलं. काल माझी सभा येत होती, तिथं सभाला परवानगी दिली. तो आमदार झाला भाजपचा, हे भाजपचे लोक त्या पोहोचून पैसे वाटून राहिले. आम्ही मूर्ख पंचवीस पंचवीस वर्ष मेहनत करतो तेव्हा नगराध्यक्ष निवडून राहतो.
बरं बरं ठीक आहे निलेश, ठीक आहे.
हे सुचवून राहिलं सर, लिहायला लावा. कोण लिहिते? लिहा पहिले तुम्ही.
नाही हा मॅडम,
आरडाओरडा नाही साहेब, तुमचा चुकलं ना, तुम्ही समजूनच घेऊन राहिले. पैसे वाटताना तुमचा पी अँड सी तुमची पंचायत समिती भेटून राहिली.
दोन मिनिटं थांबले असते एवढा प्रॉब्लेम नसता झाला ना साहेब.
सरकारी यंत्र लिहा, बीजेपीचा कॅन्डिडेट अध्यक्ष फोटो घ्या.
ठीक आहे, हो साहेब, ठीक आहे, ठीक आहे.
हा तीन लिखा नाव द्या सोळंकी. भाजपचं खरं चित्र आणि भाजपपेक्षा हा जो करप्टेड बैजू मेटे आहे आणि त्यासोबत डॉक्टर खंडार ज्यांची तिकीट कटली आणि प्रफुल्ल सोळंके हा ठेकेदार खेड्यावरचा ज्याचं मत इथं नाही, त्यांनी या उमेदच्या कार्यालयात दिशा लोकसंचार साधना केंद्र तिची ती खडसे मॅडम इथे दोन घंट्यापासून पैशाचं वाटप होऊन राहिलं होतं. आता आम्ही पकडलं, त्याचे फुटेज फोटो तुमच्यासमोर टाकतोय. हे चांदूरकरांनी बघितलं पाहिजे की कसा सत्तेचा माज दुरुपयोग करतायत. आज सर्व कार्यालय बंद आहे आणि आता मी जेव्हा पकडलं त्यांचे फोटो या प्रूफसहित त्यात तुम्हाला आहेत. बीजेपीचा नगरा माजी नगरात ज्याची तिकीट कटली तो इथं काय करून राहिला? हा ठेकेदार पप्पू सोळंकी ज्याचं मत खेळावर आहे तो इथं काय करून राहिला? आणि बैजू मेट्या असा पळून राहिला. समोरच्या सी सी टी व्हीमध्ये सर्व आलेला आहे. राजू राजू चौधरी तो भांडी म्हणते ना, भांडी ठेकेदार खेड्यावरचा, तो सूरज चौधरीच्यात आहे. हे तिघाचे फोटो टाकतोय. तुम्हाला विनंती आहे, ही खेळी काय हे तुम्ही बघितली पाहिजे. पैशाच्या भरोश्यावर लोकांना इथून पैसे वाटप करून राहिले, याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आताच आम्ही आरोला आणि पोलीस स्टेशनला हे सर्व पाठवत आहे, पण याच्यावर कारवाई झाली पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा.